sharad mohol हत्या प्रकरणाचा तपास सुरू असताना पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने शुक्रवारी मोठी कारवाई केली. मोहोळ हत्या प्रकरणातल्या मुख्य आरोपी असलेल्या vitthal shelar याची पोलिसांनी राहत्या घरापासून धिंड काढली. शेलार हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. पुण्यातल्या कुख्यात गुंड sharad mohol याची पाच जानेवारीला गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. लग्नाच्या वाढदिवशीच आरोपी मुन्ना पोळेकर आणि त्याच्या साथीदारांनी शरद मोहोळवर भर रस्त्यात गोळीबार केला होता. कोथरूडमधल्या सुतारदरामध्ये हा भयानक प्रकार घडला होता. आपल्या मामाचा बदला घेण्यासाठी मुन्नाने मोहोळला संपवण्याचा कट रचला. त्याचबरोबर vitthal shelar यालाही मोहोळला संपवून गुन्हेगारी जगात आपल्या दहशतीचं बीज रोवायचं होतं. यासाठी आरोपींनी एक महिना आधीच हत्येची प्लॅनिंग केली. दरम्यान शरद मोहोळची भर रस्त्यात हत्या केल्यानंतर पुणेकरांच्या मनात आरोपी शेलार याच्याविषयी दहशत पसरली. हीच दहशत मिटवण्यासाठी पोलिसांनी शेलार याची भर रस्त्यावरून धिंड काढल्याचं बोललं जात आहे. पोलिसांनी केवळ शेलार याची धिंडच काढली नाही, तर त्याची बुलेट प्रूफ स्कॉर्पिओ गाडी देखील जप्त केली आहे. आरोपीने आपली कार पुनावळेमधील त्याच्या फार्म हाऊसवर लपवून ठेवली होती. मात्र गुन्हे शाखेकडून ही गाडी जप्त करण्यात आली आहे.